डिजिटल मीडिया परिषदेची जिल्हास्तरीय बैठक बुलढाण्यामध्ये उत्साहात. डिजिटल मीडिया परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी मयूर निकम व श्रीधर ढगे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांसह उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा झाला सन्मान. 1 फेब्रुवारी रोजी आयोजित होत असलेल्या मराठी पत्रकार परिषदेच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून केले आहे. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री SM Deshmukh sir यांच्या आदेशानुसार मराठी पत्रकार परिषद संलग्नित असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेची बुलढाणा जिल्हास्तरीय बैठक प्रदेशाध्यक्ष अनिलजी वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. मागील 2 वर्षात डिजिटल मीडिया परिषदेच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यात संघटक संघटनात्मक सक्रिय काम केल्याबद्दल खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार बळीरामजी वानखेडे, तर चिखली येथील डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष सुनील मोरे, राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट पथक आणि त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल नारायण दाभाडे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंह राजपूत यांची नियुक्ती झाल्याबद्दल डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे व प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी उंबरकर यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. बैठकीमध्ये बुलढाणा जिल्हा डिजिटल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये विभागीय सचिव म्हणून जितेंद्र कायस्थ, घाटावर जिल्हाध्यक्ष झी 24 तासचे जिल्हा प्रतिनिधी मयूर निकम, तर घाटाखाली जिल्हाध्यक्ष श्रीधर ढगे, OTT न्यूजचे संपादक जिल्हा सरचिटणीस दीपक मोरे, जिल्हा उपाध्यक्ष नारायण दाभाडे, किशोर खंडारे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. न्यूज पोर्टल यूट्यूब चॅनलच्या संपादक व पत्रकारांनी सत्य बातमी दाखवून लोकांमध्ये विश्वासार्हता वाढवावी असे आवाहन करून भविष्यात डिजिटलच्या पत्रकारांनी अधिस्वीकृती मिळाली पाहिजे, यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh सरांचे मार्गदर्शनात लढा सुरू असल्याचे सांगत येत्या 1 फेब्रुवारी रोजी सेलू, जिल्हा परभणी येथे होत असलेल्या आदर्श पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष अनिलजी वाघमारे यांनी केले.
यावेळी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष शेख वसीमभाई, सरचिटणीस शेख कासिमभाई, हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हा समन्वयक राजेश डिखोळकर आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. धन्यवाद.
व्यासपीठ समोर बसलेले सर्व ज्येष्ठ पत्रकार, तरुण पत्रकार आणि माझ्यासोबत आलेले माझे स्नेही पत्रकार, सुरुवातीला बर्दे सरांनी भाषण केलं, त्यांचं मी प्रथम आधी अभिनंदन करतो, कारण महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड जाहीर झाली ही आपल्यासाठी निश्चितच अभिमानाची बाब आहे. आणि आता त्यांना आम्ही सोडणार नाही, कारण ते आमच्या सोबत असणार आहेत आता. त्याच्यामुळं पुण्याच्या बैठकीत ज्यावेळेस खुद्द सरांनी बर्दे सरांचं नाव त्या ठिकाणी चर्चेला गेलं, आम्ही 15-20 जण बैठकीला होतो राज्य कमिटीच्या, आणि त्या कमिटीमध्ये आवर्जून यांचं नाव सरांनी घेतलं. म्हणजे याच्यावरून आपल्याला असं सिद्ध होतंय की बुलढाणा या जिल्ह्याच्या टीमवर किती सरांचं प्रेम आहे. त्यामुळं मी त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष राजपूत सर यांचंही मनापासून अभिनंदन करतो आमच्या डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने. खरं तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री यशवंत देशमुख सर, त्याचबरोबर किरण नाईक सर यांनी जे महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी पत्रकार परिषदेचं जाळं निर्माण केलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, त्याला जोडीदार म्हणून डिजिटल मीडिया परिषदेची निर्मिती केली आणि महाराष्ट्रामध्ये अनेकदा ज्या ज्यावेळी पत्रकारावर हल्ले झाले.